अनुसूचित जातींसाठी क्रीमीलेयर मर्यादा आवश्यक असल्याचं वक्तव्य देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं. मात्र यावरून आता नव्या चर्चेला तोंड फुटलंय. केवळ अनुसूचित जातीच नव्हे तर सध्या अस्तित्वात असलेल्या ओबीसींच्या क्रीमीलेयर मर्यादेचा देखील पुनर्विचार व्हावा असं मत तज्ज्ञ नोंदवत आहेत. बघूया त्याच संदर्भातला हा एक महत्त्वाचा रिपोर्ट.
अनुसूचित जातींना क्रीमीलेयर असावा, सरन्यायाधीश गवईंच्या वक्तव्यानं नवी चर्चा. अनुसूचित जातींना क्रीमीलेयर लागू होणार? सरन्यायाधीश भूषण गवई काही दिवसातच निवृत्त होत आहेत, पण निवृत्तीपूर्वी त्यांचं एक वक्तव्य नव्या चर्चेची सुरुवात करून गेलंय. आंध्र प्रदेशातल्या अमरावतीमध्ये एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी आरक्षणातल्या क्रीमीलेयरवर भाष्य केलंय आणि तेही अनुसूचित जातींसाठी लागू करण्याबाबत ते बोलत होते. अनुसूचित जातींसाठी क्रीमीलेयर अर्थात आर्थिक सामाजिकदृष्ट्या प्रगत लोकांना आरक्षणाबाहेर ठेवलं पाहिजे. एका IAS अधिकाऱ्याचं मूल आणि गरीब शेतमजुराचं मूल यांना आरक्षणाच्या नजरेत समान मानता येणार नाही. इंदिरा सहानी केसमध्ये ओबीसी समाजाला क्रीमीलेयर लागू आहे, तोच सिद्धांत अनुसूचित जातींनाही लागू व्हावा. यापूर्वी सुद्धा मी हे मत मांडलं होतं, त्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. डॉक्टर आंबेडकरांचा हाच विचार होता की संविधानात काळानुसार बदल व्हायला हवेत आणि समाजाच्या गरजेनुसार संविधानानं काम करावं. आता सरन्यायाधीशांनी हे वक्तव्य केल्यामुळे नव्या चर्चेला तोंड फुटलंय. सरन्यायाधीशांचं नेमकं म्हणणं काय हे समजून घ्यायचा प्रयत्न अनुसूचित जातींमधून करण्यात येतोय. असा क्रीमीलेयर लावता येणार नाही असा दावा वंचितचे प्रवक्ते प्रियदर्शी तेलंग यांनी केलाय. तर क्रीमीलेयर आधी उपवर्गीकरण व्हायला हवं असं मातंग क्रांती मोर्चाचे अध्यक्ष संजय ठोकळ यांचं म्हणणं आहे.
आधीचे एक सरन्यायाधीश होते CJI Chandrachud यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की क्रीमी लेअर हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी लागू करता येणार नाही. त्याच निर्णयामध्ये ते सुद्धा तसंच बोलतायत. तेव्हा आता जे न्यायाधीश आहेत, सरन्यायाधीश आहेत, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की इथली जातीय मानसिकता, इतकी ब्राह्मणवादी मानसिकता ही दलित अथॉरिटीला नेहमीच चॅलेंज करते. तर अशा परिस्थितीमध्ये इथला जो कास्टिस्ट माइंडसेट आहे त्या कास्टिस्ट माइंडसेटनी 2011 मध्ये जातीय जनगणना करायची असा निर्णय जेव्हा पार्लमेंटमध्ये झाला होता तरी सुद्धा इथल्या ब्राह्मणवादी ऑफिसर्सनी तो अंमलात आणला नाही.
लक्षात घ्या की आपल्याला एकूण 60 जाती आहेत, त्यामध्ये कोणाला टाकायचं नाही किंवा कोणाला बाहेर काढायचं नाही. त्यामुळे संसदेच्या आणि राष्ट्रपतीची तर काहीच समज येत नाही. याच्यामध्ये जे विकर समाज आहे, जे एकूण 60 जाती आहेत, त्याच्याला 2-3 जाती सोडल्या तर बाकी जातीला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी लाभ भेटलेला नाही, शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक. त्यासाठी हे उपवर्गीकरण हे होणं गरजेचं आहे आणि ते बाबासाहेबाला सुद्धा मान्य होतं आणि ते त्यामुळेच आम्ही घडीघडी म्हणतो की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे.
सरन्यायाधीशांचं हे विधान अर्धवट आहे असं मत आरक्षणाचे अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केलंय. नुसता क्रीमीलेयर लावा म्हणून पुरणार नाही, तर सामाजिक पुनरुत्थान होणं गरजेचं आहे असं ते म्हणताय.
माननीय गवई साहेबांचं जे स्टेटमेंट आलं आहे ते अर्धसत्य आहे, अर्धसत्य म्हटलं तरी चालेल. कारण काही मुद्दे असे पडतात त्यांचे की हो, क्रीमीलेयर लागू नये, परंतु हा जी क्रीमीलेयर पॉलिसी आता ओबीसीसाठी लागलेली ती पॉलिसी रिव्ह्यू झाली पाहिजे पूर्णतः, त्याचा परत अभ्यास झाला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या त्याच निकालामध्ये जे म्हटलं होतं ते मी तुम्हाला सांगितलं की एखाद्याचा जो स्टिग्मा लागलेला आहे तो निघत नाही आहे, तो चिकटून राहतो त्याला, तर त्यासाठी आपल्याला इकॉनॉमिक क्रायटेरिया बदलावा लागेल पूर्णतः.
ज्यावर अपेक्षेप्रमाणे राजकीय हालचाल फारशी झालेली नाही, कारण आरक्षण म्हटलं की समाज येतो आणि विषय संवेदनशील असतो. त्यामुळे राजकारण्यांनी तोंड फिरवलंय किंवा सावध प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, मला असं वाटतं की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी केलेली ही टिप्पणी आहे, त्याच्यामुळे त्याचा गांभीर्यानेच विचार होईल. पण मला असं वाटतं की आज त्याच्यावर मी काही माझं मत व्यक्त करावं अशा परिस्थितीत मी नाही, कारण मी त्याचा काही अभ्यास केलेला नाही.
भूषण गवई साहेबांचं ही मी स्टेटमेंट वाचले नाही, मागेही एकदा आलं होतं, त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण भाषण ऐकूया, कारण का खूप मोठ्या पदावर देशात ते आज आहेत. त्यामुळे चीफ जस्टिस साहेबांच्या बद्दल बोलणं हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीला योग्य नाही, पण त्यांचं स्टेटमेंट पूर्ण भाषण ऐकून वाचून मी जरूर माझं जे काय वैयक्तिक किंवा पक्षाची काय लाईन आहे ही तुम्हाला जरूर सांगेन.
अनुसूचित जातींना क्रीमीलेयर मर्यादा लावावी का हा मुद्दा चर्चेचा आहे. तसंच हा मुद्दा कोर्टाचा नसून संसदेच्या अखत्यारीतला आहे. त्यामुळे भविष्यात त्याचं काय होतं हे पाहावं लागेल. पण सरन्यायाधीशांच्या वक्तव्यानं नवी चर्चा नक्कीच सुरू झाली आहे. Bureau report, Pudhari news.